माजा माजा स्वराज्य स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क राज्य आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणकडून अवैध अग्निशस्त्रे तसंच घातक शस्त्रे, तस शस्त्रे बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करण्याच्या अनुषंगानं रेकॉर्डवरील गुन्हेगार यांच्यावर बारकाईनं लक्ष ठेवून असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा घटक तीन कल्याणकडील साहेब पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना गोपनीय बातमी मिळाली इतर घातक शस्त्रे विक्री करण्याकरता घेऊन आला सदरची अवैध शस्त्रे ही आपल्या राहत्या घरात लपवून ठेवली आहेत अशा मिळालेल्या बातमीवरून गुन्हे शाखा युनिट तीन कल्याणच्या पोलीस अधिकारी तसंच अंमलदारांच्या पथकाने गोकुळधाम टॉवर रूम नंबर दोनशे दोन सी विंग दुसरा माळा न्यू गार्डियन स्कूल जवळ डोंबिवली पूर्व या ठिकाणी छापा कारवाईवरून इसम नामे रोशन हिराचंद झा वय हिराचंदी वर्ष या ताब्यात घेऊन त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असतात त्याने घरात लपवून ठेवलेले तीन गावठी बारावटीचे पिस्टल तीन जिवंत कार्तुसे दोन रिकाम्या मॅगझिन तसंच एक धारदार लोखंडी खंजीर दोन धारदार स्टीलचे चाकू एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विना परवाना अग्निशास्त्रे व इतर घातकशास्त्रे मिळून आल्यानं ती जप्ते करून इसम

सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र पाळणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईनं लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस सुरू आमच्या युनिटचे ए एस आय दत्ताराम भोसले यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग भिसलेपाडा येथील सी विंग तीनशे दोन दोनशे दोन रूम नंबर येथील रेकडून इसम लांबे रोशन झा याने काही शस्त्रे अंग्नी शस्त्री आणि इतर शस्त्री विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहे म्हणून सदर बातमीशी कनेक्ट करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पाच सण आणि पंच पंच अंतर्गत पंचनामा साहित्य आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले तीन जीवन जिवंत काडतुसे दोन रिकामी मॅगझिन होणार आले तसेच एक धारदार लोखंडी खंजीर दोन धारदार स्टीलचे चाकू एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनाप्रमाणे अग्निशस्त्र व घातक शस्त्र मिळून आलेले असून हे आम्ही जप्त करू सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाण्या येते गुर क्रमांक तेरा एकाहत्तर अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र आधीने कलम सदतीस एकशे एक पस्तीस गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपीचा आम्ही मान्य न्यायालयापुढे हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतकं हख्याविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे